वाटण्याचा कार्यक्रम बार्टीद्वारे करण्यात आला पाहिजे, मात्र तो तसा होत नाही, याबद्दल काय सांगाल?
नाही, बार्टीनं जी योजना दिलेली आहे ती 85% त्या ग्रंथांवरती डिस्काउंट दिलेला आहे आणि बार्टीला एक नियामक मंडळ आहे, ज्याच्यामध्ये अनेक प्रशासकीय अधिकारी, उच्चस्तरीय अधिकाऱ्यांचं ते नियामक मंडळ आहे. त्याचे अध्यक्ष हे सन्माननीय सचिव महोदय असतात आणि नियामक मंडळामध्ये झालेले निर्णय हे बार्टीला बंधनकारक असतात. 85% दरानं जेव्हा आपण डिस्काउंटच्या दरानं विकतो, म्हणजे केवळ आपल्याला 15% रकमानं संविधान किंवा 15% रकमानं कुठल्याही टायटलचं बुक मिळतं, त्याच्याकडे आपलं दुर्लक्ष होता कामा नये.
सर, मुंबई नंतर या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात स्टॉल लावलेले आहेत पुस्तकांचे. तर संविधानाचे जे पुस्तक आहेत, तब्बल किती या ठिकाणी आहेत आता सध्या अवेलेबल आणि किती आतापर्यंत ते दिलेले आहेत?
नाही, आता आज दिवसभर तुम्ही सगळे पत्रकार मित्र मला पाहताय. आम्ही काल पासून एक रात्र, एक दिवस, एक तास सुद्धा झोपलेलो नाही, कारण आम्ही अहोरात्र, कारण आमच्याकडे या प्रशासकीय समिती जी गठीत केलेली आहे, गेल्या 3 वर्षापासून हा स्तंभ शासनाकडे हा उत्सव गेल्यामुळे तुम्ही पाहता सोयी सुविधा देखील आपल्या समाजाला वाढलेल्या आहेत. त्याचबरोबर लाखोंचा अनुयायी वर्ग सुद्धा वाढताना आपल्याला दिसतो आहे. प्रशासकीय समितीमध्ये सन्माननीय जिल्हाधिकारी हे त्याचे अध्यक्ष आहेत आणि सुदैवानं ते माझे मित्र आहेत. ते माझ्या पशुवैद्यकीय महाविद्यालयाचे माझे क्लासमेट आहेत. त्यांना बाबासाहेब आंबेडकरांबद्दल अत्यंत आदर आहे आणि त्या आदरापोटीच त्यांनी कोरेगाव भीमाच्या स्तंभाविषयी त्यांनी बऱ्याचशी संघटनांशी चर्चा करून, मंत्री महोदयांशी चर्चा करून हा विषय मार्गी लावला. आता पुस्तकं, टायटल्स आमच्याकडे 30 टायटल्स होती. त्याच्यामध्ये आताही तुम्ही जर आमच्या बुक स्टॉलला गेला तर प्रचंड मोठ्या रांगा आहेत. आणि चैत्यभूमीला जे आमचं नियोजन म्हणजे एकाच काउंटरनं जे फसलं, तर ते आम्ही आज काउंटर्स वाढवले. काउंटर्स वाढवले तरी देखील लोकांचा इथं जथ्थाची जथ्था या अभिवादनासाठी आल्यामुळं आणि बार्टीच्या स्टॉलवर त्यांची गर्दी असल्यामुळं आज थोडासा त्रास होतोय. पण आम्ही 85% डिस्काउंटनं सगळे बुद्धा अँड his धम्मा असेल, भारतीय संविधान जे मराठी इंग्रजीमध्ये आहे ते असेल, किंवा बाकीचे भीमा ते बोधिसत्व नावाचा एक छान ग्रंथ प्राध्यापक राजाभाऊ भैलुम यांचा आला, ज्याच्या विषयी मला सांगायला आवडेल, कारण मी बार्टीमध्ये एक नवीन कन्सेप्ट आता ठेवलेली आहे. ती कन्सेप्ट अशी आहे की 18 ते 25 किंवा 30च्या वयोगटातील युवकांना खरे बाबासाहेब आंबेडकर अजून लक्षात येत नाहीत.
असं म्हणून त्या युवकांचा मी अवमान करू इच्छित नाही, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं त्या काळातलं सोशल इंजिनिअरिंग काय होतं, म्हणून बाबासाहेबांची जी जडणघडण आहे, भिवा, दुसरं नाव भीमराव, भीमराव ते बाबासाहेब, या जडणघडणीमध्ये अनेक फार दिग्गज लोक दिसतात. त्यात पहिलं नाव मला त्यांच्या वडिलांचं घ्यावंसं वाटतं, जे सर्व या भारताचे पितामह म्हटलं तरी हरकत नाही, रामजी बाबा सुभेदार. 2 नंबरला दादाजी केळुसकर मला लहानपणीचे दिसतात, ज्यांनी बाबासाहेबांना बुद्ध चरित्र हा ग्रंथ दिला आणि त्या बुद्ध चरित्राला अर्थसहाय्य बडोद्याचे नरेश सयाजीराव गायकवाडांनी करावं. त्याचबरोबर राजर्षी शाहू छत्रपती महाराजांमुळे बाबासाहेबांना फेलोशिप मिळाली. सयाजीराव महाराज गायकवाड असतील, गाडगे महाराज असतील, कर्मवीर भाऊराव पाटील असतील किंवा औरंगाबादची जागा देणारा नवाब असेल किंवा महाडच्या सत्याग्रहातला CKP ज्याला कायस्थ प्रभू आपण असं म्हणतो ते टिपणीस असतील, सुरभानाना टिपणीस. म्हणजे असे कितीतरी उदाहरणं, म्हणजे हे लोक बाबासाहेबांना मदत करण्यासाठी इतके पुढे आले. परंतु आज या बाबासाहेबांच्या नंतरच्या काळामध्ये कुशल असं संघटन नेतृत्व किंवा काय त्याचा अभाव असल्यामुळे म्हणा, आपल्याला सोशल इंजिनिअरिंग त्या प्रमाणामध्ये दिसत नाही. म्हणून भीमराव ते बाबासाहेब या वेब सिरीजवर मी माझ्या सचिव महोदयांना, सामाजिक न्यायाच्या भांगे साहेबांना हा विषय पटलेला आहे, आवडलेला आहे. आता आम्ही नियामक मंडळामध्ये तो विषय घेतोय आणि दरम्यानच्या काळात जर भीमराव ते बाबासाहेब ही वेब सिरीज जर तुमच्या सर्व पत्रकारांच्या ह्या प्रसिद्धी साह्यानं जर आम्हाला करता आली तर आमच्या जीवनामध्ये आज 55 वर्ष संपलं, रिटायरमेंटला 2-2.5 वर्ष आहेत, परंतु एक जनावराचा डॉक्टर इथं विभाग प्रमुख म्हणून जेव्हा बार्टीमध्ये बसतो त्याचा अर्थच होतो की त्यांना छत्रपती संभाजीराजा जो अभ्यासला, जो समतेचा पुरस्कर्ता संभाजीराजा सांगितला, ज्यानं भीमा कोरेगावची उकल केली, त्याचंच हे फलित म्हणून आज मी बार्टीत काम करतो. तेव्हा माझी
समितीमध्ये बार्टी नेमकं काय कार्य करते?
बार्टी ही समन्वयकाच्या भूमिकेत आहे. शासकीय निर्णयानुसार 20 जणांचं प्रशासकीय मंडळ आहे, त्यात जिल्हाधिकारी महोदय आहेत, पुणे कमिशनर आहेत, ज्यांनी आता हे लॉ अँड ऑर्डरचं काम रितेश कुमार सरांनी सांभाळलं, त्याचबरोबर मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषदचे आहेत. म्हणजे पाणी असेल, निवारा असेल किंवा त्या शौचालयाच्या सुविधा असतील, ह्या जिल्हा परिषदेकडे असतील. BSNL सारखा विभागानं आज आपल्याला ती 600 Mbps ची लाईन दिलेली आहे. बार्टीनं याच्यामध्ये शासनानं तात्पुरत्या स्वरूपात जो निधी वर्ग करायचा आहे, हे जे आदेश त्या शासन निर्णयात दिले, जसं गेल्या वर्षी एक 7-8 कोटीपर्यंत अर्थ आपण निधी वितरित केला. त्याच्या सुरुवातीला 4-5 कोटी निधी वितरित केला. आज 8 ते 9, 10 कोटीच्या यात.
साधारण बार्टीचे किती कार्यकर्ते आता इथे काम करतात?
तर अजून एक मुद्दा आहे की आपण तो बार्टीचा विषय जर मांडला, आम्हाला जर पाय लक्षात जर आलं तर बार्टीने हस्तक्षेप करू नये असं आम्हाला या ठिकाणी सूचित करण्यात आलं होतं. पण मग बार्टीचं काम काय आहे नेमकी?
बार्टीचं काम संशोधन प्रशिक्षण संस्था हे जरी असलं, म्हणजे 59 जातीच्या वरती संशोधन होणं, त्यांच्यावरती होणाऱ्या ॲट्रॉसिटीज वरती संशोधन होणं, त्यांच्या विकासात्मक काही योजनांबद्दल संशोधन होणं आणि प्रशिक्षण देणं. म्हणजे जे मुलं पदवीधर होऊन MPSC करू इच्छितात, UPSC करू इच्छितात किंवा ज्यांचं पदवी शिक्षण पूर्ण होत नाही, IBPS सारखी योजना जी माझ्याकडे आहे, जिथून बँकेमध्ये क्लार्क होता येतं, रेल्वेत होता येतं, LIC मध्ये होता येतं, पोलीसमध्ये भरती होता येतं किंवा मिलिटरीमध्ये जाता येतं, अशा IBPS चा विभाग माझ्याकडे आहे. हे जरी मित्रांनो संशोधन आणि प्रशिक्षण असं जरी नाव असलं तरी महापुरुषांचे नावानं जी बार्टी संस्था स्थापन झाली, त्या बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी होणं, त्या बाबासाहेब आंबेडकरांचं महापरिनिर्वाण आपण कार्यक्रम घेणं किंवा त्याचबरोबर छत्रपती शाहू महाराज असतील, अण्णाभाऊ साठेंची जयंती असेल, अशा प्रकारच्या महापुरुषांच्या विचारांचा प्रचार आणि प्रसार करण्याकरता समतादूत नावाचा एक प्रकल्प महाराष्ट्रभर काम करतो. तो माझ्या अधीनस्थ आहे. 300-350 समतादूत आज राज्यभर काम करतात. त्यांचं कामच हे आहे की बार्टीच्या योजना तळागाळापर्यंत पोहोचवणं आणि महापुरुषांच्या विचारांचा प्रचार आणि प्रसार करणं.
भिमा कोरेगाव येथे महाराष्ट्रामधून लाखो जण जे आहेत ते मानवंदना देण्यासाठी येत असते. सरकारने जे आहे समाज बांधवासाठी एक अल्पहाराचा जो आहे तो आदेश दिला होता, मात्र तो अचानकपणे बार्टीने रद्द करण्यात आला होता. काय कारण असेल यामागे?
त्याच्यामध्ये मागील 6 डिसेंबरला म्हणजे याच महिन्यामध्ये, म्हणजे आज 1 जानेवारी आहे, मागच्या महिन्यामध्ये 6 डिसेंबरला महापरिनिर्वाणला आपण 50,000चं जेवण दिलेलं आहे. किंवा गेल्या वर्षी भीमा कोरेगावचा हा उत्सव झाला, त्याला देखील जेवण दिलं गेलं होतं. परंतु त्या काळामध्ये काही वित्तीय अनियमिततेचे आरोप झाले, जेवण पुरेशा प्रमाणात वाटलं गेलं नाही अशा आरोपामुळं बार्टी संस्थेची प्रतिमा थोडीशी मलिन झाली. पण त्या बाबतीत तो विभागीय चौकशीचा पार्ट तो चालू आहे. परंतु यावर्षी 1 जानेवारी 2024च्या या प्रसंगात हा भोजन देण्याचं म्हणजे 1 कोटी 15 लाख बार्टी खर्च करणार होती, त्यातले 60 लाखाचं जेवण ठरलं होतं. त्याचबरोबर 30 लाख आम्ही वर्तमानपत्रांना DGIPRच्या दरानं म्हणजे मंत्रालयाच्या स्तरावरती 30 लाख जाणार होते, 10 लाख GST जाणार होता, म्हणजे उरले केवळ 15 लाख. म्हणजे बार्टीचा सहभाग हा नगण्य आहे. हे जे बार्टीनं जो निधी वितरित केलेला आहे त्यांचं काम आणि त्यांचा निधी सगळ्यात मोठा आहे.
बार्टीवर आरोप केला जातो की विद्यार्थ्याची फॉलोशिप देण्यासाठी बार्टी याच्यात टाळाटाळ करत असते. बार्टी विद्यार्थ्यांच्या भविष्याकडे नाही तर सध्या जेवणाकडे लक्ष आहे.
हे पहा, एखादी गोष्ट अचानक घडत नसते. जेवण जे भोजनाचं उद्दिष्ट आहे, आपण या 20 लाख लोकसंख्येला आपण जेवण देत नसतो. अनेक संघटना NGO जे असतात त्या देखील अन्नदान करत असतात अशा मोठमोठ्या कार्यक्रमात. कारण आपण पाहतो की आपला सगळा आंबेडकरी अनुयायी वर्ग सगळाच प्रस्थापित झालाय किंवा श्रीमंत झालाय, त्याला सरकारच्या निधीची आवश्यकता नाही, त्याला त्याला भोजन मिळतं, अशा गैरसमजात कोणी राहत असेल तर मग I am sorry for that. पण फार गरीब लोक मराठवाड्यातून विदर्भातून येत असतात आणि त्यांच्या मुखात घास जाण्यासाठी ही तरतूद प्रशासकीय मान्यता ज्यांना सचिव महोदयांनी दिली होती त्या तरतुदीवर काही संघटनांनी आक्षेप केले. तुमचा जसा प्रश्न आणि रोग जसा आहे की विद्यार्थ्यांच्या फेलोशिप मधून हे पैसे जातात काय, मी विद्यार्थ्यांच्या फेलोशिपचा HOD नाही. माझ्याकडे प्रकाशन प्रसिद्धी आहे, माझ्याकडे विस्तार सेवा आहे, माझ्याकडे समतादूत विभाग आहे, माझ्याकडे IBPS आहे. मित्रांनो, जेव्हा बार्टीचं बजेट 350 कोटी असतं, त्यातला जर 100 कोटी निधी जर अखर्चित राहत असेल तर विद्यार्थ्यांचा निधी वापरला असं आपण कसं म्हणू शकतो? नंबर 1. नंबर 2, विद्यार्थ्यांचा निधी याच्यामध्ये खर्चीला जात नाही हे महासंचालक सरांनी आणि प्रमुखांना डिक्लेअर केलं, तरी देखील काही संघटनांचा आक्षेप आणि आक्रोश राहिला. त्याची आम्ही दखल घेऊन वरिष्ठ पातळीवरती पुन्हा विचार विनिमय करून आम्ही तो निर्णय जाहीर केला आणि वेबसाईटला तो डिक्लेअर केला.
सर, या संदर्भामध्ये 59 जातीपैकी मातंग समाज म्हणतो की आमच्या विद्यार्थ्यांना कुठलाही बार्टीचा फायदा होत नाही. या संदर्भामध्ये आम्हाला बार्टीच्या जागेवरती धर्तीवरती आर्टी स्थापन करून द्या, या संदर्भात काय सांगता?
नाही, तो धोरणात्मक निर्णय आहे, त्याच्यावर मी कसा भाष्य करणार? मी माझ्या विभागावर बोलू शकतो.
आपण कमी पडतो का?
आणि
बार्टी कमी पडते का मातंग समाजाला जे विद्यार्थ्यांना जे काही लाभ देण्यात येतो?
या महाराष्ट्रात पहिल्यांदा स्थापना बार्टीची झाली आणि बार्टीच्या स्थापनेनंतर सारथी आली, महाज्योती आली. मग बार्टी कमी पडत असती तर त्याच्या अगोदरच ह्याचं अनालिसिस झालं असतं, पण तसं झालं नाही. आणि बार्टीचे जे सक्सेस रेट आहेत MPSC UPSC मधले, त्या MPSC UPSCच्या अर्ज करण्याच्या प्रक्रियेपासून ते निवड होण्याच्या प्रक्रियेपर्यंत बार्टीचा रोल राहतो काय? त्याची निवड प्रक्रियेमध्ये जात लिहिली जाते काय? ज्यांचे अर्ज असतील, ज्यांची गुणवत्ता असेल, ज्यांचा अभ्यास असेल. आज म्हणून तुम्हाला एक छोटंसं उदाहरण द्यावंसं वाटतं की भारतात सर्वात जास्त साक्षरतेचं प्रमाण हे बौद्धांचं आहे. मग बौद्धांचं साक्षरतेचं प्रमाण जास्त का? जास्त जर असेल तर त्यांचे विद्यार्थी जास्त असणं साहजिक आहे. आणि बार्टी जर कमी पडत असेल तर आरटी करावी की काय, हा संपूर्णपणे शासनाचा धोरणात्मक निर्णय आहे आणि तो जरूर घ्यावा. जर 59 जातीपैकी कुठल्या जातींचा विकास होत नसेल तर त्यांनी त्यांच्याबद्दलच मला भाष्य करण्याचं कुठलं कारण नाही.
काय वाटतं?
सर्वांना जस्टिस मिळावा.
एकंदरीत काय वाटतं, आरटी स्थापन व्हावी?
त्याच्याबद्दल मी भाष्य करू शकत नाही, कारण शेड्यूल कास्टमध्ये मी पाहतो महाराष्ट्रामध्ये या 2-3 जे जाती आहेत त्या प्रामुख्याने आपल्याला या 2-3 जातींचा सहभाग दिसतो. मी तर म्हणेल 50च्या पुढच्या जातींची नावं सुद्धा आम्हाला बार्टीला सांगता येणार नाहीत किंवा कुठल्या अधिकाऱ्याला सांगता येत नाहीत. मग त्यांच्या विकासावर आपण कधी बोलणार?